नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज शेलगांव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आमचे मित्र मान्य श्री पटेल साहेब, या भागाचं धुवाधार नेतृत्व आणि त्यांच्या नावातच एक आनबान शान आहे. या परिसरामध्ये विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून काम कसं करायचं ते या पटेल साहेबाला विचारायचं, कारण की त्यांच्या कार्यामध्ये एक झलक दिसते की कुठेतरी आम्ही फक्त फक्त काम करतो, आम्हाला कुठल्या प्रकारचं श्रेय घ्यायचं नाही आहे. आणि म्हणून या गावचे यशस्वी व डायमॅनिक सरपंच मान्य श्री विलासबाबू मनगटे, बरोबर ना? विलासबाबू मनगटे यांच्यासारखा एक धुवाधार नेतृत्व आमच्या परिसराला लाभलेलं आहे. त्यांच्या शैलीदार कार्यातून, त्यांच्या वस्तुस्थितीला धरून काम करण्याची जी मानसिकता आहे, जी जी त्यांची कार्यपद्धती आहे आणि त्या माध्यमातून आपल्या परिसरात कसा विकास होईल त्या दृष्टिकोनाने त्यांनी बरेचसे कामं केलेले, करून दाखवलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नासिर पटेल साहेब आणि भगवान मामा व आपले हेच भगवान मामा वाघ, दीपक खरात पाटील, चेतन शिंदे साहेब, दीपक देहाडे साहेब आणि आमचे मित्र मान्य श्री तात्याराव भुजंग साहेब, या भागाचे एक नेतृत्व. माझं असं म्हणणं आहे की जो माणूस रात्रंदिवस या भागातील नागरिकांसाठी देतो, अशा नागरिकांना तुम्ही या भागाचा विधानसभेचा उमेदवार बनवा, त्यांना आमदार बना. भुजंग सारखे जर कधी आमदार बनले, अहो ते घरदार सोडून, सगळं कुठाने सोडून हे आमदारकीचं जे धुरा ज्या पद्धतीने करू शकता, अहो त्याला चॅलेंज नाही आहे. कर्तृत्ववान व्यक्तींना तुम्ही आमदारकीच्या लेवलवर बसवा. अरे भुजंग सारखे माणसं आमदार झाले, नासिर पटेल सारखे माणसं आमदार झाले, तर हे या भागाचा नक्ष बदलून देऊ शकते. आमचा कन्नड तालुका मागासलेला आहे, त्याच्या पाठीमागचं कारण एक आमचं नेतृत्व चांगलं उभं राहत नाहीये. मग उभं राहण्यासाठी या कर्तृत्वान जे लोक आहे यांना आमदारकीच्या लेवलवर निवडून जा. तुम्ही काही बदलून बघा, काहीतरी चेंज करा. सर्वसामान्य माणसाला, नागरिकांना तुम्ही ना आमदार बनवून बघा आणि मग बघा कामाची कशी पावती तुमच्या घरापर्यंत पोहोचते. तर नक्कीच बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळ आणि काळानुसार आज आपल्याला थोडंसं थांबावं लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला या ठिकाणी आपल्या सर्वांनी माझा सन्मान केला, सत्कार केला आणि दोन शब्द मांडण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.